अशी गावरान मस्ती.
चेअरमन, तुमच्या बाईसाहेबांनी काल साडी घातली होती ना, ती लय भारी होती, मला लय आवडली.
हा हा, छान होती साडी ती.
हा, मला एक कार्यक्रम होता, मग मला 2 तासासाठी देता का साडी?
तिची?
हा तीच.
नाही बाबा, ती साडी नाही मिळणार.
का बरं?
तुम्हाला पाहिजे ना, मी ते उद्या नगरला जातो आणि नवीन घेऊन देतो, पण ती साडी नका मागू.
अहो चेअरमन, तीच साडी पाहिजे मला, लय भारी होती ती आणि लय आवडली मला.
अहो ती आमची बाई म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, नुसतं आग्या मोळ आहे ती. उगं ती आग्या मोळ उठवू नका ना, आम्हाला सुचवू नका. दुसरं काही मागा, पण ती साडी नका मागू.
अहो चेअरमन, 2 तासाचा विषय फक्त, द्या की आणून देते परत तुम्हाला.
आपण ती कशी देईल तुम्हाला साडी?
तुम्ही आणायची, कशी आणायची ती?
नाही बा, आपल्याला नाही जमायचं.
नाही जमायचं?
नाही जमायचं.
नाही चेअरमन.
नाही जमायचं. नाही जमायचं.
चेअरमन.
अहो नाही ना जमायचं.
चेअरमन.
आता तर फार तुम्ही गायडच करून टाकलं बा.
हा मग जा ना.
पण आता काहीतरी करतो आणि आणतो, पण परत एकदा म्हणा ना तसं.
चेअरमन
अगं कसं आता कसं झन्ना
लवकर या बर का.
आज लगेच आणतो.
हा.
आणि मग कस आणि झन्ना नेलं.
म्हणजे तुम्ही सगळा खर्च करायला तयार असून सुद्धा पोरीचा बाप नको म्हणतोय. इथं मेख आहे म्हणायचं सगळी.
ऐकून घेतो म्हणून लय शहाण्या झाल्या काय. गावातला चेअरमन आहे मी, घरात काही किंमत आहे का नाही?
किंमत इकडे इकडे. काय झालं काय? तुम्ही खूप बाडबाड बाडबाड करू राहिली.
अहो, काय सांगायचं राव सरपंच तुम्हाला, नेहमीच घरचं ते आमची किचकिच किचकिच माहित नाही होय तुम्हाला.
काय झालं काय पण आता नेमकं?
अहो एक दिवस कधी नाही ते सुजाताबाईंनी आमच्याकडे हट्ट केला. ती चेअरमन बाईची म्हणजे आमच्या चेअरमन बाईची साडी त्यांना आवडली, त्यासाठी त्यांना ती 2 तासासाठी कार्यक्रमासाठी पाहिजे नव्हती. मी घरी गेलो आणि तिला सांगितलं तुझी साडी इस्त्री करून आणतो. साडी घेतली आणि पिशवीत घातली, तेवढ्यात जो गांठ्या टापाकला तिथं, आणि गांठ्यानी सांगितलं चेअरमन साडी इस्त्रीसाठी नाही, त्या सुजाताबाईला द्यायला चालल्यात. बाई फिरली ना आमच्यावर, साडीची पिशवी घेतली हिसकून आणि जळक लाकडच फेकून आणलं आमच्या दिशेने चुलीतलं.
बाप
काय सांगायचं तुम्हाला सरपंच?
कुठं भाजलंय नेमकं?
हा.
आता काय, आता नका सांगू कुठं भाजला आम्हाला.
हो. I I I.
अहो चेअरमन, साधी गोष्ट आहे राव, लॉजिक कळत नाही तुम्हाला. एखादी बाई स्वतःची साडी दुसऱ्या बाईला कशी घालायला देईल?
आपण आम्हीच घेतलेली साडी 2 तासासाठी आमच्या माणसाला, म्हणजे आम्ही सांगतो आणि त्या माणसाला दिली, काय फरक पडतोय?
फरक तर लय पडतो. असं कसं त्या बाईची हक्काची साडी दुसऱ्या बाईला कशी देईल ती?
हा.
नाही नाही, पण सरपंच लय डोक्यावरून पाणी गेलं आज. आपल्याला पार तिटकारा आलाय म्हणून आपण बी एक निर्णय घेऊन टाक.
निर्णय?
काय?
हा.
काही निर्णय नका घेऊ. फाशी बिशी घ्यायचा निर्णय घेतला का काय त्यांनी?
हो हो, चांगलं बोला, असं नका म्हणू.
हा
नाही नाही, आता पक्का निर्णय झालाय आपला.
ए, विहिरी भरलेल्या नाहीत ना आपल्याकडे?
नाही, आपल्या वाड्यात तिकडे वाड्याच्या मागची तर ही आहे, मोकळी आहे.
मोकळी ना, मग काय टेन्शन नाही.
हा.
आज
अरे काय कोरडे होईत का, जीव जात नाही का? वर उडी मारले तर मारायचं नाही का?
हा, ते पण आहे.
ए यायला त्यांचं काय चाललंय आणि तुम्हाला हसायला लाज वाटत नाही?
अ?
असे कसे कार्यकर्ते रे तुम्ही त्यांचे?
नाही नाही, चेअरमन बोला, बोला चेअरमन बोला.
आज एक गाव दोन तुकडेच.
आपण
काय मर्डर करतो काय माणूस?
एक घाव.
अयो,
मर्डर बिर्डर नाही, आज आता आम्ही बाईच बदलणार,
मग
बाई बदलणार?
बाबा बाबो,
चेअरमन बाई बदलणार.
चेअरमन असं काही काय बोलताय, बाई बदलणार?
बघ ना.
अरे बायको इथं लाकूड फेकून हाणती म्हणजे काय, बदलणार आम्ही बाई.
अहो
अरे इथं या नवयुवकांना कोणी पोरी द्यायना आणि चेअरमन तुम्हाला कोण बायको देईल बा? काही कसं राव.
कोण देईन सरपंच?
हा ना राव.
तुम्ही आमच्या वयावर जाऊ नका, तुम्हाला आमचा इतिहास माहित नाही काय अजून.
अहो त्या काळात तुम्ही तरुण होते, इतिहास इतिहासात राहू द्या पुस्तकात.
अरे बाप.
आता या नव्यांना कोणी पोरी भेटणार, तुम्हाला कोण पोरगी भेटणार आहे?
आणणार चेअरमन.
हे बघा आता काय खूळ भरलंय माणसाच्या डोक्यात आणि
अहो
अहो आणून दाखवतो का नाही तुम्हाला बघा.
कोण पोरगी.
आणणार चेअरमन नाही काय, चेअरमन बाईच आणणार आता दुसरी.
अवघड आहे बाबा चेअरमनचं खरं.
अरे चेअरमन चेअरमन, अहो तुमचं वय चाललंय कुठं, तुम्ही काय वल्गना करू राहिले?
तुम्ही संशय घेताय आमच्यावर, आम्ही नाही आणू शकत.
अरे संशय नाही, आम्हाला माहितीच आहे.
असं कस लावा पैन, काय काही पैन लावा.
आणि मग काय पैन लावायची?
चला
मग ठीक आहे चला, या तिघांसमोर, तुमच्या तिघांसमोर पैज, जर चेअरमनला पोरगी भेटली तर आपण 5000 रुपयाची पैज धरणार.
हा.
5,000 रुपये.
5000 रुपये.
अहो 5 नाही, तुम्ही 10,000ची पैन लावा, पण 24 तासातच तुम्हाला एक बाई आणून दाखवतो का नाही चेअरमन बाई. बघा तुम्ही
हा 24 तासात ना?
24 तासाची आता आजच्या आजच.
हा झाली झाली. हा ए ते 5000 रुपये उडायला तयार राहा चेअरमनचे.
हा झाली झाली. हा आज काय चेअरमन काय असं काय कच्च्या गुरुचे चेले नाही चेअरमन बघा.
हा हा येतो आम्ही, आणूनच दाखवा तुम्ही बी.
चेअरमन तुम्ही हे बोलले बिलले सगळं खरं झालं, बाई आणणार पोरगी आणणार, पण
हा बोललो,
हा
आणणार कुठून एका दिवसात ते पण?
आणू कुठून तरी.
कसं पॉसिबल? हो पण बोलले आता तुम्ही काहीतरी विचार केला असेल ना, इथे इथे जाऊ, ह्या गावी जाऊ, ह्यांना बोलू, त्यांना बोलू, ह्यांना म्हणू, आणि कोण? हा
आयला प्रेम खरंय राव ते बी बोललोय बरं का मी, रागाच्या धडाक्यात बोललो त्या सरपंचात एकटा, पण आता ती बाई आणायची कुठून?
मग 5,000चा विषय आहे, हा.
गंठन कोण आहे रे ते येत आहे?
यार कसलं चिडे हो.
लय चेअरमन संग पैन लावित होते सरपंच तुम्ही. बघा आणली की नाही बाई? करणार का लग्न माझ्या संग? बाया बाईच घेऊन आलोय, तुम्हाला लग्नच लावून द्यावं लागा ना, आज बाईच आणली मी.
हे बघा मी पैज हारायला तयार आहे. मी 5000 नाही, मी तुम्हाला 10,000 रुपये देतो.
हा
5000 रुपये पैशाचे आणि 5000 रुपये बाईला नेऊन सोडायचे. नेऊन सोडा, परत हे पैसे घ्या.
पैसे आणली इकडं, आता बाई माळ्यात ठेवत असतोय मी, परत चेअरमनचा नाद करायचा नाही, पण आज एक घाव दोन तुकडेच.
अहो अरे काय यार, चेअरमनला सांगा राव, खुशाल बाई आणली चेअरमननी.
मग आमची बाई बी लय शानी होत होती, तुम्ही लय पैसे लावित होत्या. आपण मळ्यात राहायचं का नाही? चला कस काय पण सरपंच, चला निघत होतो आम्ही आता.
हो सरपंच, ते बाईच्या पायातली चप्पल बघा ना, जेंटस चप्पल आहे, जेंटस.
हा थांबा थांबा थांबा.
थांबा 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 थांबा.
थांबाय.
ऐ. ऐ,
सोडू नको, सोडू नको, धर धर. अरे त्याला धर, पुढं पुढं धर.
अरे नीट धरतात तर काय पाहिजे तुला? पळ. कबड्डी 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 कबड्डी. बाई ऐका ना, माझ्या बरोबर लग्न करा.
नको.
अहो कोणीच लग्नाला तयार व्हायना, तुम्ही तरी व्हा.
मला लाज वाटते, नको ना.
लाज लग्न झाल्यावर आता कुठं लगेच लाज. आपण लग्न करू बाई.
ऐकू ना, नको ना.
अहो नको, काय लाजायचं नाही.
मी चेअरमनची.
काही नाही, मी पण चेअरमनचा लहान भाऊ आहे असं समजा.
नका ना.
आपण लग्न करू, चला चला चला. अहो चला ना.
गड्या.
हॅलो बाबा भाऊ तू अहो, एवढे वाईट दिवस नाही आले, मला नाही करायचं लग्न.
ऐक ना, अच्छा ऐक ना. वाचवा वाचवा मला, वाचवा, I, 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 वाचवा.
बाळे, हे काय बाळे? हे बाळे, अरे हेच करायचं ठेवलं होतं का तो?
अहो चेअरमन मला म्हणले बाळा 1000 रुपये देतो तुला, तू फक्त साडी घालून माझ्या सगळं चल.
अरे तो हजार दिले तर काही विकायला तयार होशील का? तरी तुझ्या चपलावून मला तिथं संशय आला होता, पण मला बाळ्या असलं काम करणार नाही. कुठे ते चेअरमन कुठे आहे? चल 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 चल, ते चप्पल घाल पहिली. आईला चव घाली तो अख्खी गावात माझी. अरे स्वांग हे काय आहे? कर अजून नाटक, कर अजून नाटक.
हे नको दाग दिसाल कोणाला.
चल, ते नको न ते नको, लात घालाव मागून. इथं बसले होय? हा असं का बसले का?
हा बसलो का?
हा हे काय केलं याच? हा काय पराक्रम केला चेअरमन?
हा जरा केला आम्ही पराक्रम.
काहून केलं पण तुम्ही असं?
खरं सांगू का सरपंच, मला पैज हारायची नव्हती. मी रागाच्या भरात लावली बरं का तुमच्या संग पैज, पण ती माझ्या चांगलं आली. म्हणून मग आता काय करायचं म्हणून मी बाळूला केलं 1000 रुपये तयार आणि घातली त्याला साडी.
असं ना? माझ्याकडून तुम्ही किती पैसे घेतले? 10,000 ना? आता मला तुमच्याकडून 15,000 पाहिजेत.
15,000 नसतो देत मी. तुम्ही मला 10,000 दिले ते तुमचे 10,000 घ्या माग, 5 एक्स्ट्रा मी देत नसतो.
असं ना?
नसतो देत.
हा, मी आता गांठ्याला सांगतो, अख्ख्या गावात बोबा टकर का चेअरमनचं बाळूचं लफड आहे म्हणून.
हो सरपंच, असं काही असतं का?
हा आता मी आणि गंठ्याच्या ताब्यात बातमी गेल्यावर तुम्हाला माहितीये काय होत असतंय? हा मला फसवता नाही का?
पण असं उगाचच बापट असतो का काही?
10,000 रुपये घेता नाही का? 15,000 मुकाट्याने द्या, नाही तर मग बोबाट्याला.
देऊन टाका.
हा
अयो, हे तर लय चव जायचे लक्षण होते ना.
हजार रुपये घेत, 1000 रुपये घेतले ते काय उपयोग नाही.
अरे पण सुरुवात कोणी केली?
आणखीन 1000 रुपये द्या. हे गुडघ्याच्या वाट्या गेल्यात माया.
हे जे आहे 10 आणि तुम्हाला देतो अजून 5.
हा, ऑनलाईन टाका नसले तर.
हा, ऑनलाईन टाकीतो.
6 टाका मग मी घेतो सरपंच गुण 1000.
सारी करायचं पण आयुष्यात आपल्या संग पैज लावायची नाही, कळलं का?
चालन चालन.
हा बाळे घरी होय,
हा 1000 रुपये घेतो ना त्यांच्याकडून.
आले आले तुम्हाला.
संसार करायचा ना तुला का लागायचे ते चेअरमनच्या नादी?
नको नको.
घेतले गुडघे फोडून.